सातपुर त्र्यंबकेश्वर रोडवरील पपई नर्सरी सिग्नल परिसरात एक ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास नाशिककडे जाणाऱ्या स्विफ्ट कार क्रमांक एम एच वीस एफ जी पंचावन्न बारा या गाडीची तोडफोड केली. गाडीतील व्यंकटी माडे व शुभम माडे बापलेकाला मारहाण करीत चाकूचा धाक दाखवून दुचाकीवर आलेल्या दोघा संशयितांनी चोवीस हजार पाचशे रुपये काढून घेतल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. या घटनेची माहिती मिळाल्यापासून सातपुर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली दोघा संशयितांच्या वर्णनावरून सातपुर पोलिसांचे डीबी पथकाचे राकेश न्याहाळदे, सागर गुंजाळ, दीपक खरपडे, भूषण शेजवळ, अनिल आयरे यांचे पथक संशयितांच्या मागावर होते. अखेर अवघ्या चोवीस तासाच्या आत गुप्त माहितीवरून काल दोघाही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याहाळदे यांनी दिली.
दिनांक एक दोन एक आठ दोन हजार चोवीस रोजी सातपुर पोलीस स्टेशन अंतर्गत पपया नर्सरी या ठिकाणी दोन अज्ञात इसमांनी चारचाकी वाहनाला अडवून त्यांची तोडफोड केलेली वाहनाची तोडफोड केलेली होती. तसेच त्यांची वाहनामध्ये असलेले दोन इसम फिर्यादी व त्याचे वडील यांची लूटमार केली होती. त्याच्यामधून त्यांनी चोवीस हजार रुपयेचं रोख कॅश हे त्यांच्यापासून काढून पळवलेली होती. सदरचा गुन्हा हा सातपुर पोलीस स्टेशन येथे एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये त्याच दिवशी दाखल करण्यात आलेला होता. दाखल गुन्ह्यामध्ये माननीय वरिष्ठ नाशिक शहरातले सी पी साहेब कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डी सी पी झोन एक राऊत मॅडम तसेच ए सी पी अंबड विभाग श्री शेखर देशमुख साहेब तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सातपुर police station Ranjit Nalawade sir व crime P I Shri Vishwas Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमची संपूर्ण डी बी टीम ही ॲक्टिवेट झालेली होती. डी बी टीम याला त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत तसेच तांत्रिक विश्लेषण करून त्यांनी सदर आरोपींना आरोपितांना दोन्ही आरोपितांना चोवीस तासाच्या आत हे आपल्या अटक केलेली आहे. सदरचा गुन्ह्याचा पुढील तपास अद्याप चालू आहे. सदर गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषण करून तसेच गुप्त बातमीदारांमार्फत आरोपींचा शोध घेण्यामागे जे क्राईम टीमचे एस सी अनिल आहेर साहेब, S C Deepak Kharpade, P C Sagar Gunjal, P C Bhushan Shejwal यांनी खूप मोलाचं कार्य त्याच्यात बजावलेलं आहे. त्यांच्या गुप्त बातमीमार्फत आणि तांत्रिक विश्लेषण करून ते सतत आरोपींचा पाठपुरावा करत होते आणि त्यांनी आरोपींना चोवीस तासाच्या आत बेड्या घातलेल्या आहेत. यापुढे सातपुर पोलीस स्टेशन अंतर्गत या प्रकारचं जर कोणी गुन्हेगारी कृत्य करत असेल आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर त्याची गैर केली जाणार नाही.
या मारहाण लूटमार प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.